que tiene अजय करता पिंड़ा ये काय के उनको हमारे केल्यानंतर एक सर शाळेसघात मध्ये मोठ्या प्रमाणात दगडफेक झाली जाळपोळ करण्यात आली नक्की काय कारण होतं काय घटना आहे किती आरोपींना अटक केलेली कर्मचारी किती के जखमी काही दिवसापूर्वी जामनेर पोलीस स्टेशनला एक घटना दाखल होती त्या घटनेतील आरोपी आपलं पोलिस पोलिसांनी आज त्याला ताब्यात घेतलेलं होतं त्या कारणावरून बेकायदेशीर जमाव पोलीस स्टेशन समोर जमलेला होता तर त्यांना पोलिसांनी भरपूर समजावले की जे कायदेशीर कारवाई आहे ती होणार आहे तुम्ही कायदा हातात घ्यायचे काय कारण नाही परंतु त्यांनी काही न ऐकता पोलिसांवर दगडफेक केलेली आहे पोलीस स्टेशनवर दगडफेक केलेली आहे आणि त्याच्यामध्ये सात ते आठ पोलिस अंमलदार आपले जखमी झालेले आहेत पोलीस स्टेशनचे जे अधिकारी आहेत ते जखमी झालेले आहेत तात्काळ मा माननीय पोलिस अधीक्षक अपर पोलीस अधीक्षक चाळीसगाव आणि इतर अधिकारी तात्काळ पोचून त्यांनी परिस्थिती नियंत्रणात आणलेली आहे आणि आता तिथं परिस्थिती शांततापूर्ण आहे सर्व जे आरोपी आहेत संपूर्ण त्यांचे विज्युअल पूर्ण डिटेल्स आमच्याकडे आहेत त्याच्यातले कुणालाही आम्ही सोडणार नाही प्रत्येकजण ॲरेस्ट होईल त्याच्यामधला ताब्यात घ्यायला सुरुवात केलेला आहे सर्व ताब्यात घेतले जातील ज्यांनी दगडफेक केलेली संपूर्ण सगळे ताब्यात घेतले जातील सध्या परिस्थिती कशी आहे सध्या स्थिती शांतता आहे आता आणि त्यांची कारवाई सुरू आहे आता जे जे त्याच्यामध्ये दगडफेक केलेली आहे पोलीस स्टेशनवर त्यांच्यावर कारवाई करण्याचं काम सुरू आहे त्याबद्दल जे संबंधित जे दंडाधिकारी आहेत तेच सांगू शकतील परंतु सध्या तरी आता परिस्थिती आटोक्यामध्ये आहे